नमस्कार. इकडे सुप्रिया खूपच घाबरलेली असते. ती म्हणत असते, नाही, मला तिथे गेलं पाहिजे, नक्कीच काहीतरी असं आहे जे ईश्वरीच्या आयुष्यात वादळ म्हणून येणार आहे. मला तिथे जाणं भाग आहे, काही करून मला तिथे पोचलं पाहिजे. इकडे सगळेजण खूप खुश असतात. अंजली ईश्वरीला वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असते, पण राकेशच्या तळपायाची आग मस्तकात गेलेली असते. राकेश म्हणतो, हे सर्व काय होऊन बसलं, सगळ्याचं वाटोळं झालं वाटोळं, आता तर मला काय करावं तेच कळत नाही. तेवढ्यात राकेशसुद्धा पुढे होतो आणि वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी ईश्वरीसमोर हात पुढे करतो. तेव्हा मात्र ईश्वरी त्याच्यासमोर हात जोडते आणि म्हणते thank you. तेव्हा मात्र राकेशचा चांगलाच अपमान झालेला असतो. तेवढ्यात अर्णव येतो आणि ईश्वरीच्या खांद्यावर हात ठेवत बोलतो, चल मिस इंदोर, केक कापूया. इकडे वल्लरी मात्र खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लावण्या राकेशला म्हणते, काय झालं हे, आपण तर तो ड्रेस गायब केला होता ना. तेव्हा राकेश बोलतो, मी स्वतःहून तो ड्रेस जाळला होता, तरीसुद्धा हा ड्रेस हिच्याजवळ कसा काय, मला तर कळतच नाही. तेवढ्यात मात्र वल्लरी बोलते, तुम्ही नक्की काय केलं? मी जो धमाका करणार होते तो धमाका झालाच नाही, हे असं कसं काय झालं? तेव्हा मात्र तिला खूप मोठा धक्का बसलेला असतो. त्यावेळेला लगेच राकेश बोलतो, कसला धमाका करणार होता तुम्ही मामी, आम्हाला तर माहितीच नाही ना. तेव्हा लगेच वल्लरी बोलते, मी त्या ड्रेसमध्ये काहीतरी ठेवलं होतं जे बघता क्षणी ईश्वरीला धक्का बसला असता आणि इथे नुसता गोंधळ आणि गोंधळ माजला असता. तेव्हा मात्र राकेश आणि लावण्या एकमेकांकडे बघतच राहतात. त्यांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा मात्र राकेश आणि लावण्या दोघांकडे बघत असताना वल्लरी विचारते, काय झालं, तुम्ही दोघांकडे असं का बघताय, म्हणजे तुम्ही माझा प्लॅन फ्लॉप केलात का, मला आधी सांगा. तेव्हा राकेश बोलतो, नाही, आम्ही कशाला तुमचा प्लॅन फ्लॉप करू. तेव्हा वल्लरी बोलते, मला प्लीज सांगा, उत्तर द्या, माझ्यापासून काहीही लपवू नका, आणि जर का तसा प्रयत्न करत असाल तर तुम्ही चुकीचं वागताय. तेव्हा मात्र राकेश बोलतो, मामी आम्हीच तो ड्रेस गायब केला आणि तो जाळून टाकला. हे ऐकल्यानंतर वल्लरी बोलते, अक्कल काही ठिकाणावर होती की नाही, की घाण ठेवलीत? अरे कुणी सांगितलेलं नसता गोंधळ करायला, तुमच्यामुळे जो पुरावा होता तो नष्ट झालाय, नष्ट. तेव्हा मात्र लगेच लावण्या बोलते, ओ मामी, उगाच आमच्याशी अशा भाषेत नाही आहे बोलायचं, तुम्ही काय बोलताय कळतंय का तुम्हाला? तेव्हा लगेच मामी बोलते, अगं लावण्या, कुणी सांगितलेली नसती माती खायला, अगं मी जे करणार होते ते खूपच भयानक होतं, आज सगळं काही संपलं असतं, पण तू मात्र गोंधळ घातलास.
तेव्हा मात्र तिचा चांगलाच भडका उडालेला असतो. तेवढ्या तिथे मामा येतो आणि मामा बोलतो, वल्लरी अगं काय झालं, केवढ्या केवढ्याने ओरडतेस, अर्णवने स्वतः पाठवलं मला काय झालं ते विचारायला. तेव्हा लगेच वल्लरी बोलते, काही नाही आणि तुम्हाला उगाच चोंबडेपणा करायची गरज नाही, तुम्ही इथे कशाला आलात ना ते मला माहिती आहे, इथे नक्की काय विषय चालू आहे ते ऐकण्यासाठी. तेव्हा लगेच मामा बोलतोय, जाऊ देत, माझंच चुकलं, ज्याचं करावं भलं तो म्हणतो माझंच खरं, सोडा सोड विचार, काय करायचंय ते करा. आणि काय हो जावई बापू, मला एक गोष्ट कळत नाही, तुमचं आणि हिचं भारी जमतं. अंजली अगं जरा लक्ष दे नवऱ्याकडे, नाहीतर नवरा हातातून जायचा. तेव्हा अंजली मामाकडे बघून हसते. तेव्हा मात्र लावण्या राकेशला बोलते, आता काय करायचं आपण? तेव्हा लगेच वल्लरी बोलते, काही करू शकत नाही, आता फक्त या बर्थडे पार्टीमध्ये आपल्याला टाळ्या वाजवायच्या आहेत, बाकी आपल्याला काही जमणार नाही. आणि तेवढ्यात मात्र लगेच अर्णव बोलतो, मामी अगं येते. तेव्हा लगेच वल्लरी बोलते, हो हो आले. तेव्हा लगेच राकेश बोलतो, मामी सॉरी. त्यावेळेला वल्लरी बोलते, it's okay, आता दुसरं काय बोलणार, चला आता तिचा वाढदिवस साजरा होताना बघूया, तिला केक भरवूया, तिच्या आनंदात आपण सहभागी होऊया, आपल्याला तर एवढंच करायचं आहे ना. ईश्वरी मात्र घाबरलेली असते. तेवढ्यात अर्णव बोलतो, काय झालं मिस इंदोर, अगं कशाला घाबरतेस, नको त्या गोष्टींची काळजी करू नकोस. मिस इंदोर एक गोष्ट लक्षात ठेव, ज्या गोष्टी घडायच्या असणार त्या घडणारच आणि त्या गोष्टींचा विचार करायची आपल्याला गरज नाही. मी एकच सांगेन, स्वतःला सावर, कारण तुझ्याकडे दुसरा पर्यायच नाही आहे. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. आणि त्याच वेळेला लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, एक गोष्ट सांगू का मिस इंदोर, मला माहिती आहे काकूंनी तुला सांगितलंय ते तू लक्षात ठेवलंयस, पण तू स्वतःच्या मनाला विचार, खरोखर ही गोष्ट योग्य आहे का? प्लीज आता या गोष्टीचा विचार करू नकोस. अगं मी तुझ्यासाठी एवढं स्प सरप्राईज ऑर्गनाईज केलंय, त्याचा तरी विचार कर. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, हो सर, मला त्या गोष्टीचा खूपच आनंद आहे, पण इथे नमुताई आणि आई जर का असती तर बरं झालं असतं. तेव्हा वल्लरी बोलते, नाही, तुझी आई अशी सहजासहजी माझ्यासमोर यायला नको, नाहीतर सगळं झालं वाटोळं, आता मात्र माझं काही खरं नाही असं मात्र होणार. आणि तेवढ्यात लगेच मोठ्यानी नम्रता बोलते, तुला वाटणार इशू आणि आम्ही इथे कसे काय नसणार, इशू बाळा काळजी करू नकोस, आम्ही आलोय बघ. आणि तेव्हा मात्र ईश्वरी जेव्हा नम्रताला बघते तेव्हा मात्र तिला खूपच आनंद होतो.
तेव्हा लगेच सुप्रियासुद्धा पाठी आलेली असते आणि सुप्रियाला बघून तर ईश्वरीचा आनंद गगनात मावेनासा होतो. सुप्रिया लगेच बोलते, ईशू अगं बाळा तू मला बोलवलंस तर मी येणार नाही का? आणि तेवढ्यात ईश्वरी जाऊन तिला मिठी मारते आणि त्याच वेळेला सुप्रियाची नजर वल्लरीवरती पडते. वल्लरी आणि सुप्रियाची नजरानजर होते. वल्लरी फुल घाबरलेली असते. वल्लरीच्या चेहऱ्यावरचे हाव बघण्यासारखे झालेले असतात. त्यावेळेला सुप्रिया तावा तावात येते आणि वल्लरीच्या सटासट कानाखाली मारते. सगळेजण तिच्याकडे बघतच राहतात. ईश्वरी सुप्रियाचा हात धरत म्हणते, आई अगं काय करतेस तू? तेव्हा सुप्रिया बोलते, या बाईमुळे या बाईमुळे माझ्या आयुष्यात केवढं मोठं वादळ आलं होतं. माझ्या अब्रूचे अगदी या बाईने धिंडवडे काढले होते. या बाईला मी कधीच विसरणार नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, आई अगं तू काय बोलतेस कळतंय का तुला? तेव्हा सुप्रिया बोलते, तुला नाही माहिती बा ईशू, या बाईने माझ्या आयुष्याची वाट लावली, माझ्या आयुष्याची राख रांगोळी केली. तेव्हा लगेच मामा बोलतो, का ताई तुम्ही काय बोलताय खरंच कळत नाही, प्लीज जरा समजेल असं बोला. तेव्हा लगेच वल्लरी बोलते, काय गरज आहे आणि ईश्वरी तुझ्या आईला आवर, कोण समजते ती स्वतःला आणि तिची हिंमत कशी झाली माझ्यावरती हात उचलायची? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, आई उगाचच हात उचलणार नाही मामी, तुम्ही असं काय केलंय सांगा ना, बोला मामी बोला. तेव्हा लगेच मोठ्यानी सुप्रिया बोलते, अगं या बाईच्या तोंडातून काय निघणार, अगं ही बाई निर्लज्ज आहे निर्लज्ज, स्वतःच्या नंदेचा तिने विचारसुद्धा केला नाही, तिचं आयुष्य उद्ध्वस्त केलं. अगं त्या महान माणसाला माझ्यामुळे माझ्यामुळे मरावं लागलं आणि त्या बाईने सुद्धा स्वतःला फास लावून घेतला. अगे या सर्व गोष्टींसाठी ही जबाबदार आहे ही, पण गृहीत मात्र मला धरलं गेलं. माझ्या अब्रूचे धिंडवडे काढण्यात आले, माझी अब्रू अशी चव्हाट्यावर आली. पण खरं सांगायचं तर त्यावेळेला तुझ्या वडिलांनी इशू माझा हात धरला आणि म्हणून तर आज माझं हे जग सावरलेलं आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, मामी तुम्ही असं काय केलं सांगाल का? तेव्हा लगेच मामा बोलतात, ही बाई काय बोलेल, माझ्या सर्व गोष्टी लक्षात येत आहेत ना, सगळं काही मला समजतंय आणि आता मात्र मला या गोष्टींचा खूप त्रास होतोय, मला या गोष्टीच पटत नाही आहेत, प्लीज प्लीज या गोष्टी इथल्या इथे बंद करा, नाहीतर मला या गोष्टी कधीच पटण्यासारख्या नसणार आहेत. त्यावेळेला लगेच वल्लरी खूपच चिडलेली असते. वल्लरी मोठ्याने बोलते, ए सुप्रिया जास्त शहाणपणा करू नकोस आणि माझ्यासमोर तर तोंड उघडायचंच नाही. तेव्हा सुप्रिया बोलते, मी तुला घाबरत नाही आहे आणि कधीच तुला मी घाबरणार नाही.
तुझी लायकीच नाही आहे माझ्यासमोर उभं राहायची. तुझं तोंड घे आणि इथून चालती पड. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, एक मिनिट, तुम्ही माझ्या आईशी असं नाही बोलू शकत. आणि त्याच वेळेला अर्णव बोलतो, काय चाललंय तुमचं? आणि मामी प्लीज काकूंशी असं बोलायचं नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी वल्लरी बोलते, वा अर्णव वा, तुझ्यासाठी टाळ्या वाजवू की काय करू? अर्णव तू असा कसा काय वागू शकतोस? अरे जरा तरी माझा विचार कर अर्णव. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मला तुझा विचार करायचा नाही आहे मामी, तू काकूंची माफी माग, ती त्यांच्याशी तू असं कसं काय बोलतेस? मामी अगं जरा तरी कधीतरी विचार करत जा. तेव्हा वल्लरी बोलते, वा अर्णव वा, खरंच आज तू तुझ्या या सासूची बाजू घेतोयस, माझ्या बाजूने उभा राहत नाहीयेस. अर्णव अरे जरा तरी जरा तरी विचार कर ना, मी काही मुद्दामून करते का? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मामी माझा तुझ्यावरती सुद्धा विश्वास आहे आणि माझा काकूंवरती सुद्धा विश्वास आहे. काकू कधीच काही खोटं बोलणार नाहीत. आणि प्लीज काकू असं का वागतायत मामी, याचं उत्तर तुला माहिती असणार. मामी प्लीज खोटं बोलू नकोस, प्लीज सांग तू असं काय केलंयस? तेव्हा लगेच वल्लरी बोलते, मी काहीच केलं नाही. त्यावेळेला मामा बोलतो, मी सांगतो ना, मी आज ईश्वरीच्या आईला साथ करणार आणि मी सगळं सत्य तुमच्या सर्वांसमोर आणणार, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. आता तर मला हा विषय ताणायचाच नाही आहे, पण एकच सांगेन, जरा तरी विचार करून वागा आणि मला हा विषय वाढवायचा नाही आहे. तेवढ्यात आपल्याला असं पाहायला मिळतं, वल्लरी बोलते, तुम्हाला कशाला मध्ये मध्ये बोलायला पाहिजे? आणि एक मात्र नक्की, कितीही काही झालं तरी सुद्धा माझीच बाजू उजवी असणार. तेव्हा लगेच मामा बोलतो, वल्लरी अगं स्वतःच्या तोंडाला आवर घाल, कसं वागतेस ना ते बघ, आणि मला तर तुझ्या वागण्याचा अर्थच कळत नाही. वल्लरी अगं स्वतःची सगळी नाटकं सांग, जी जी कारस्थानं केलीस ती ती सांग. तेव्हा लगेच मोठ्यानी वल्लरी बोलते, मी काहीही केलेलं नाही, जे काही केलं ना ते या बाईनेच केलं. या बाईला हे सर्व मुद्दामून करायचं होतं म्हणून तर तिने हे सर्व केलं आणि मी तिला यासाठी कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच वल्लरी खूपच चिडलेली असते आणि शेवटी वल्लरी बोलते, झालं समाधान सुप्रिया? माझ्या अर्णवच्या मनातून तू मला उतरवलंस, तुला तर हेच पाहिजे होतं ना. तेव्हा लगेच सुप्रिया बोलते, मी नाही उतरवलं, जेव्हा अर्णवला सर्व सत्य कळेल ना तेव्हा तू कायमची त्याच्या मनातून उतरलेली असशील. अगं तुझी लायकी नाही आहे ग, पण काय करणार, शेवटी पर्याय नाही ना. आणि मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही आहे, एक नंबरची खोटारडी बाई आहेस तू, खोटारडी. तेव्हा मात्र तिची बोलतीच बंद झालेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता सुप्रिया जेव्हा अर्णवला सगळं सत्य सांगेल तेव्हा अर्णव वल्लरीला कायमचं घराबाहेर काढेल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.